आज आपल्या कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे, पक्षाच्या कार्यालयाचं. आज नवीन सुरुवात झाली आहे आमच्या का म्हणजे कार्यकारिणीची वगैरे.
ही आता जबाबदारी कोणाची आहे माहिती आहे?
मला एकच म्हणायचं आहे की एवढी वर्ष जे चालू आहे त्याच्यात एक नवीन चेहरा तुम्ही आम्हाला एक संधी द्यावी, काम बघावं, आमचं कार्य बघावं आणि ते बघून संधी द्यावी असं मला अपेक्षा आहे सगळ्यांकडनं.
ही तुमची आहे. त्यामुळे.
तुमचं भरभरून प्रेम मला मिळावं, काम करण्याची संधी द्यावी, तुमच्या घरात पोहोचण्याची संधी द्यावी, तुमचे काही जे काही अडचणी असतील हे त्यापर्यंत त्याचं तुमच्या साह्याने आम्ही काही तुमच्यासाठी करू शकू, हे म्हणजे तुम्ही मला एक संधी द्यावी एवढं मला म्हणायचं. कायद्याचा तर प्रत्येक गोष्टीत फायदा होतोच. प्रत्येक क्षेत्रात आपण जेव्हा सामाजिक क्षेत्रात उतरतो या कोणत्याही क्षेत्रात एक कायद्याचा आपल्याला नॉलेज असल्याने आपण त्या गोष्टी व्यवस्थितपणे हँडल करू शकतो. म्हणजे कुठे काय चालू आहे तर आपल्याला जर त्याचा नॉलेज आहे थोडा काय तर आपण त्या गोष्टी व्यवस्थित मार्गाला लावू शकतो. अगदीच अगदीच त्याचा हातभार आणि त्यांचा नॉलेज, त्यांचा एक्सपिरियन्स ह्या गोष्टीचं खूपच महत्व आहे आणि ह्या गोष्टीचा फायदा देशाच्या तरक्कीमध्ये बोला सगळ्या गोष्टीमध्ये त्यांचं असणं खूप गरजेचं आहे. आणि त्या ज्या प्रकारे ती लोक हँडल करू शकतात तुमच्या समस्या ज्या मार्गी लागू शकतात, आज मला वाटतं त्यांच्या शिक्षणाचा फायदा पब्लिकने समजून घ्यायला हवं की आपल्याला हा कॅन्डिडेट हवा, शिकलेला कॅन्डिडेट हवा, ज्याच्याने आपल्या प्रभागापासून चालू होतो, प्रभाग नंतर आपला म्हणजे राज्य, देश, सगळं आपला प्रभाग जर व्यवस्थित झाला, प्रभागाची सगळी म्हणजे आपण त्यांना जर त्या सगळ्या ज्या बेसिक फॅसिलिटीज आहेत त्या पुरवू शकलो, त्या जर एक चांगल्या कॅन्डिडेटच्या हातात असल्या त्या गोष्टी तर त्याचा नक्कीच फायदा पूर्ण देशालाही होतो.